या ठिकाणी सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो व मंचावर उपस्थित युवकांच्या गळ्यातली ताईत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व मंचावर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी जी उमेदवारी या उत्तर पश्चिम जिल्ह्यातून साहेबांनी एक युवकाला दिली, आज पूर्ण महाराष्ट्र युवकांमध्ये व मुंबईमध्ये सर्व युवकांमध्ये एकच जोश आहे की युवांना म्हणजे असं नाही की पक्षामध्ये फक्त सर्वांना, महिलांनाही चान्स मिळाला, युवकांनाही चान्स मिळाला. कारण की मी 5 वर्षापासून या पक्षाचं काम करतो. साहेबांनी काम बघून, या जिल्ह्यामध्ये काम बघून, या मुंबईमध्ये काम बघून म्हणले की तूच आता या जिल्ह्याचं नेतृत्व कर व तूच या ठिकाणी उमेदवारी लढ. तर एक खरंच एक अभिमान वाटतो की या ठिकाणी साहेबांनी मला एक ताकद, नवीन ताकद या ठिकाणी मला निर्माण करून दिली. या जिल्ह्यामध्ये आपण बघू शकता की आपल्याला जो खासदार आहे गजानन कीर्तिकर होता, यापूर्वी 10 वर्ष झाले साहेब, या पूर्ण जिल्ह्यात एकदाही तो फिरला नाही व त्याला मला वाटतंय चालताही नीट येत नाही. त्यानंतर त्याचं म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या मुलाला उद्धव, तो शिंदे गटात जाऊन त्याच्या मुलाला उमेदवारी या ठिकाणी उद्धव गटाकून मिळवून दिली व स्वतः शिंदे गटाकडे गेलाय व त्याला सांगतात की वायकरचा प्रचार कर, तो वायकरचा प्रचार करत नाही शिंदे गटात असून. हे सगळं यांची मिली बघत आहे, कारण की BJP आणि हे उद्धव ठाकरे एकच, म्हणजे आपलं सरळ सरळ मत बीजेपीला चाललंय या ठिकाणी. त्यामुळे मी सर्वांना या जिल्ह्याच्या वतीने व कार्यकर्त्यांना सर्वप्रथम तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, जे रात्रंदिवस माझ्यासोबत दिवस रात्र मेहनत करतात. प्रत्येक तालुका, वार्ड, सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, एकही रुपयाची मागणी करत नाहीत. आपल्या स्वखर्चाने माझा प्रचार, माझा म्हणजे बाळासाहेब आंबेडकर नावाच्या प्रचार माझा या ठिकाणी सर्व कार्य करतात, त्यांचा सर्वप्रथम मी अभिमान करतो. त्यामुळे मला सर्वांना एकच विनंती आहे की 20 तारखेला 5 नंबरचे बटन दाबून गॅस सिलेंडर या गॅस सिलेंडरचे बटन दाबून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भर भरून एक आपली ताकद या ठिकाणी या जिल्ह्यात दाखवायची आहे. व ती ताकद मी उमेदवार म्हणून बाळासाहेबाच्या ठिकाणी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे या जिल्ह्यातून सर्वात जास्तीत जास्त मुंबईमध्ये मतं पडतील असं मी आव्हान साहेबांना देतो व कार्यकर्त्यांनीही या ठिकाणी एक स्वतःला झोकून टाकायचं आहे की जे काय हो या जिल्ह्यात, उत्तर पश्चिम जिल्ह्यात वंचितचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे. एवढंच दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय.